संपूर्ण देशाचं लक्ष ज्या श्रीरामांच्या प्राणप्रतिष्ठा अयोध्याला बावीस जूनला संपन्न होत आहे, या कार्यक्रमाला मला निश्चित निमंत्रण मिळालं आहे आणि मला निश्चित या कार्यक्रमात सहभागी व्हायला आवडेल. कारण असं आहे की अयोध्या हे आपण लहानपणापासून ऐकत आलेलो आहे, श्री प्रभू रामचंद्र यांच्याबद्दल आपण ऐकत आलो आहे आणि त्या ठिकाणी संपूर्ण देशाचं लक्ष असलेल्या अयोध्या नगरीत श्रीरामांची प्राणप्रतिष्ठा होते, ही निश्चित एक चांगली गोष्ट आहे आणि त्यामुळे मला अतिशय आनंद झाला. मला ज्यावेळेला निमंत्रण पत्रिका मिळाली मला देखील थोडं आश्चर्य वाटलं, कारण मी देखील वृत्तपत्रातून वाचलं होतं की अतिशय मोजक्या लोकांना, समाजातील विशिष्ट लोकांनाच त्यांनी निमंत्रित केलं आहे आणि मी त्यातला एक आहे याचा मला आनंद होत आहे. आणि ही निमंत्रण पत्रिका, तिचं जे स्वरूप आहे हे एक, एक उत्कृष्ट असं आहे आणि त्याचं हे चित्र विशेषतः आणि त्या चित्रामध्ये श्रीरामाची प्राणप्रतिष्ठा बावीस जानेवारीला शुभमुहूर्त बारा वीस वाजता होणार आहे आणि आपले देशाचे पंतप्रधान यांच्या हस्ते ही प्राणप्रतिष्ठा आहे आणि विशेष लोकांमध्ये यांना निमंत्रित करण्यात आलेलं आहे, त्यात माझा एक सहभाग आहे. ही निश्चितपणे एक मनाला आनंद देणारी घटना आहे.
गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी W W W dot Gandhi foundation dot net वर व्हिजिट करा.